पुढील काही मिनिटं तुम्ही एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहात. अत्यंत वेगवान आणि यशस्वी युवकाची ओळख. हा युवक आहे तुमच्याच माढा मतदारसंघातील, तुमच्यासारख्याच सर्वसामान्य घरातील, अगदी तुमच्यातलाच. न कोणता राजकीय वारसा, न कौटुंबिक पार्श्वभूमी. हा युवक आहे देगावच्या पाटलांच्या घरातला. दुर्दैवानं वडिलांचं छत्र लहानपणीच हरवलं. वडिलांकडून वारशात एकच गोष्ट मिळाली, धाडस. धाडसानं त्यानं माढा मतदारसंघात अतुलनीय कार्य केलं आणि जनतेच्या मनात जागा निर्माण केली. हाताला काम आणि मुखात विठ्ठलाचं नाम हे संस्कार त्याच्या घराण्यातले. विठ्ठल सेवेचा 3 शतकांचा वारसा. हा वारसा अगदी ऐतिहासिक म्हणता येईल असाच आहे. सन 1665 ते 1699 परकीय आक्रांतांनी स्वराज्याच्या पुण्यभूमीवर अनेक आक्रमणं केली, अनेक मंदिरांचा विध्वंस केला, अनेक मूर्तीभंजन केलं. पंढरपूरवर आक्रमण होण्याची शक्यता लक्षात घेऊन तत्कालीन मंदिराचे पुजारी श्री प्रल्हाद महाराज बडवे आणि ग्रामस्थांनी श्री विठ्ठलाची मूर्ती देगावच्या श्री सूर्याजी पाटील यांच्याकडे संरक्षणासाठी दिली.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला.
आपल्या वाड्यातील तळघरात आणि नंतर विहिरीमध्ये यथासांग पूजन आणि श्रींच्या मूर्तींची मनोभावे सेवा करण्याचं भाग्य लाभलेल्या पाटील कुटुंबाची पुण्याई अभिजित यांना लाभली आहे. या घटनेच्या स्मरणार्थ श्री विठ्ठलाच्या पादुका अनेक वर्षांपासून आजही या विहिरीवर येतात.
निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
असा समृद्ध वारसा लाभलेल्या Abhijeet Patil यांना कोणताच राजकीय वारसा लाभला नाही, किंबहुना तो त्यांचा पिंडच नाही. त्यांचा मूळ पिंड उद्यमशीलतेचा. 2007 मध्ये वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी अगदी एक टोळी ट्रॅक्टरनं त्यांचं कार्य सुरू झालं. ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी कामगार, वाहतूकदार अगदी सर्वांच्या वेदना त्यांनी जवळून अनुभवल्या. हे करत असताना त्यांच्या ट्रॅक्टरला सेवा मिळण्यास कायम विलंब होत असे. जसा त्यांना त्रास होता तसाच इतरांनाही त्रास भोगावा लागत असणार हे ओळखून त्यांनी थेट ट्रॅक्टर एजन्सी सुरू करण्याचं धाडस केलं. 2010 साली सुरू झालेल्या ट्रॅक्टर एजन्सी व्यवसायात त्यांनी मोठं यश मिळवलं. सलग 6 वर्ष महाराष्ट्रात सर्वाधिक विक्री करणारी एजन्सी ठरलेल्या समृद्धी ट्रॅक्टरनं देशात सर्वोत्तम सेवा प्रदान करण्याचा पुरस्कारही पटकावलाय. यानंतर त्यांच्या यशाची घोडदौड सुरू झाली. TVP mall, TVP square cinema, पतसंस्था, हॉटेल, कापड दुकान, कांद्याची निर्यात अशा विविध स्तरांवर त्यांनी यश मिळवलं. आबा म्हणजे यश हे समीकरण आता पक्क झालं होतं. 2007 ते 2017 या 10 वर्षात अनेक व्यवसाय यशस्वी केल्यानंतर आबांच्या दैदिप्यमान यशाचं दुसरं पर्व सुरू झालं. आपल्या जीवाभावाच्या मित्रांसह आबांनी बंद पडलेला धाराशिव साखर कारखाना सुरू करण्याचं धाडस केलं. कारखानदारीचा कोणताही पूर्वानुभव नसला तरी कोणतीही नवी गोष्ट शिकून समोर येणाऱ्या प्रत्येक समस्येवर चिकाटीनं मात करून अहोरात्र मेहनत घेण्याच्या गुणांमुळे त्यांनी हा बंद पडलेला कारखाना आत्मविश्वासानं सुरू केला. हा कारखाना आपल्या 4 युनिटसह यशस्वीरित्या सुरू आहे. धाराशिव साखर कारखाना सुरू झाला आणि बंद कारखाना सुरू करण्याचं सत्र सुरू झालं. यात सर्वोच्च शिखर गाठलं ते सांगोला साखर कारखान्यानं. तब्बल 12 वर्ष बंद असलेला कारखाना अवघ्या 35 दिवसात सुरू करून दाखवला.
ते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती, घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या ओठावर, ही जान आम्ही अनुशान आम्ही.
आणि कारखाना चालवणारा माणूस हे बिरुद त्यांना जनतेनं बहाल केलं. या कारखान्यानंतर लोकांच्या आग्रहाखातर 2.5 वर्ष बंद असलेला श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचं शिवधनुष्य त्यांनी पेललं. प्रस्थापितांच्या गैरकारभारानं शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखला जाणारा श्री विठ्ठल कारखाना बंद होता. शेतकरी सभासदांनी प्रस्थापितांना डावलून एका विश्वासानं हा कारखाना अभिजित आबांच्या हाती दिला.
రూపమితడే. స్వధర్మాన్ని పరిరక్షించగా, సమస్తాన్ని ప్రక్షాళించగా సముద్భవించే అవతారమిదే.
प्रस्थापितांना नमवून अभिजित आबा चेअरमन झाले आणि श्री विठ्ठल कारखान्याचा ऊर्जित काळ सुरू झाला. मोळी टाकण्यापूर्वी जुने पैसे देणार हा शब्द आबांनी दिला होता.
आपण विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीला आपण जर निवडून दिलं तर आपली सगळी ऊसाची बिलं ही मोळी टाकायच्या आत, कारखाना चालू करायच्या आत देऊ. मग आपलं किती बिल असू द्या.
स्वतःवर कर्ज घेतलं, पण जुन्या संचालक मंडळाच्या काळातील सभासदांचे राहिलेले पैसे दिले. स्वतःवर कर्जाचा बोजा घेऊन त्यांनी मोळी टाकली
झेप घे अस्मानाकडे पसरून पंख हे उडण्यास.
आणि श्री विठ्ठल कारखान्यात विक्रमी गाळप करून दाखवलं.
रणी निघत शूर न पाहे माघारे, रणी निघत शूर न पाहे माघारे, ऐशा मज धीरे.
विठ्ठल कारखान्याचा कारभार अत्यंत वेगानं सुरू करून त्यांनी विठ्ठल कारखान्यात विक्रमी दर देऊन सोलापूर जिल्ह्यात दराची स्पर्धा लावली. शेतकरी बांधवांना उत्तम भाव मिळू लागला आणि हंगामाच्या शेवटी एकंदरीत सुमारे 600 ते 700 कोटी रुपये अधिकचे शेतकऱ्यांच्या खिशात आले. केवळ विठ्ठल कारखान्याचे सभासदच नाही, तर संपूर्ण जिल्ह्याचा शेतकरी Abhijeet Patil यांच्या कार्याबद्दल त्यांचे आभार मानतोय.
प्रचार सभेत त्यांनी जे दिले होते आश्वासनं, त्या आश्वासनाचं पूर्ण त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे. त्याच्यामुळे आनंद उत्साह झाला आमचा.
आता तर अभिजित आबांनी 3500 रुपयांचा विक्रमी भाव जाहीर करून संपूर्ण जिल्ह्याला आनंदाचा धक्का दिलाय.
जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3000 दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की 3500 देणार.
आबांनी शेतकरी पुत्र असल्याचं ऋण फेडलं अशी त्यांची प्रामाणिक भावना आहे. आबा भावना प्रधान आहेत, संवेदनशील आहेत. आपल्या मित्राला आजारपणातून वाचवण्यासाठी आबा थेट विमान बोलवतात आणि त्याला मृत्यूच्या दाढेतून खेचून आणतात.
जहान तू होगा इतिहास का ताज तू.
तर कधी रस्त्यानं जाताना अनोळखी लोकांच्या कारला लागलेली आग स्वतः विझवतात.
के सबको ले
आबांचे असे कित्येक किस्से लोक अनुभवानं सांगतात. आबा कित्येकांना अगदी सहज मदत करतात, कारण आबा प्रत्येकासाठी संवेदनशील आहेत.
त्यांच्या संवेदनशीलतेचा अनुभव कोरोना काळात सर्वांनीच घेतलाय. पहिल्या लाटेदरम्यान कोरोना ड्युटीवर असलेल्या डॉक्टर, पोलीस, महसूल आणि अन्य कर्मचाऱ्यांसाठी आबांनी 2 वेळच्या जेवणाची 8 महिने व्यवस्था केली. परिसरातील हजारो गरजवंतांना रोज मोफत धान्य आणि अन्न यांचं सुरक्षित वाटप करण्यात आलं. त्यांच्या स्वतःच्या DVP स्क्वेअरमध्ये कोरोनाच्या काळात कोविड सेंटर सुरू केल्यानं शेकडो रुग्णांची सुविधा झाली. या दरम्यान त्यांच्या आईना कोरोना झाला असताना ऑक्सिजनची टंचाई आणि आवश्यकता त्यांनी अनुभवली. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत मृत्यूनं थैमान घातलं असताना सर्वत्र पुन्हा ऑक्सिजनची टंचाई निर्माण झाली. आपल्या संवेदनशील स्वभावाला अनुसरून त्यांनी यावर उपाय केला. अभिजित आबांच्या पुढाकारातून देशातील साखर कारखानदारीतील पहिला ऑक्सिजन निर्मिती प्रकल्प अवघ्या 13 दिवसात उभारला गेला. धाराशिव कारखान्यानं चोराखळी इथे उभारलेल्या या प्रकल्पामुळे हजारो नागरिकांना थेट लाभ झाला. अनेकांचे प्राण वाचवण्यात सहकार्य झालं. जेव्हा देशाला आवश्यकता होती अशा वेळी अभिजित आबांचं कार्य निश्चितच दिलासा देणारं ठरलं.
साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil यांनी अतिशय या संकटाच्या वेळी हा प्रयोग केला आणि तो यशस्वी केला, याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो.
आणि अभिजितजी, मी तुम्हाला खास धन्यवाद देतो. राज्यातलाच नव्हे तर देशातला हा जीव वाचवणारा प्रकल्प, ज्याप्रमाणे नितीनजी म्हणाले की स्वतःचं नुकसान सोसून आपण त्याची सुरुवात करत आहात, म्हणून तुम्हाला तमाम महाराष्ट्राच्या वतीने मी धन्यवाद देतोय.
आपल्या या धाराशिव कारखान्याने इथेनॉल पासून ऑक्सिजन निर्मितीचा पायलट प्रोजेक्ट उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर Abhijeet Patil यांच्या नेतृत्वाखाली लगेच काम सुरू केलं. पवार साहेबांनी आवाहन केल्यावर Abhijeet Patil आणि त्यांच्या टीमनं ही एक चांगली कामगिरी पार पाडली. त्याबद्दल मी विशेषतः अभिजितचं आणि त्याच्या सहकारी टीमचं अभिनंदन करतो.
Abhijeet Patil यांचं अडथळा प्रोडक्शन बंद ठेवून ऑक्सिजन निर्मितीची जबाबदारी स्वीकारली आणि फार कमी वेळेत त्यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी देशातला हा पहिला ऑक्सिजन निर्मितीचा प्रकल्प सुरू होतोय.
आमच्या सर्वांच्या वतीनं, जिल्हावासियांच्या वतीनं साक्षात पंढरपूरचा विठ्ठल आम्हाला आज अभिजित पाटलांच्या रूपाने त्या ठिकाणी पावला.
देशासाठी जसं हे कार्य उभं केलं तसंच त्यांनी समाजात जागृती आणि एकोपा निर्माण व्हावा यासाठी अनेक उपक्रमांचं आयोजन केलं. भक्ती, समाज, अर्थकारण, कृषी, महिला सक्षमीकरण, रोजगार, कला, क्रीडा, शिक्षण, इतिहास अशा सर्व विषयांना स्पर्श करणारे सामाजिक उपक्रम आयोजित करून समाज जनजागृतीचं, समाज उन्नतीचं कार्य आबा अविरतपणे करतायत.
सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्मा आला लावा तू, निधडी छाती कोट स्वराज्या शिवशंभूचा छावा तू. उग्र रांगणा ज्वलंत कातळ शिवसैन्याचा रावा तू, रणतीर्थाने पावन ही धगधगती भगवी ज्वाला तू. तुझ्या कीर्तीचा टमटम वाजो, तुझ्या शक्तीचा परचम नाचो, तुझ्या कीर्तीचा टमटम वाजो, तुझ्या शक्तीचा परचम नाचो. सह्याद्रीच्या पिढ्या पिढ्यातून हंबीर शिव तांडव गाजो, हंबीर शिव तांडव गाजो, हंबीर शिव तांडव गाजो.
अशा कार्यनिष्ठ व्यक्तिमत्वाचा सन्मान विविध पुरस्कारांनी झालाय. त्यांच्या कार्याला देशभर पुरस्कार मिळत असताना माय माऊल्यांनी मायेनं चेहऱ्यावरून फिरवलेला आशीर्वादाचा हात हाच त्यांच्यासाठी सर्वात मोठा गौरव आहे असं ते मानतात. आपल्या माढा मतदारसंघासाठी आपल्याला अशाच माणसाची आवश्यकता आहे जो शब्दाला पक्का आहे, सर्वसामान्य घरातील असल्यानं ज्याला सामान्यांच्या व्यथा कळतात, संवेदनशील आहे, ज्याला भावना कळतात, मोठं कार्य उभं करता येतं आणि समस्यांवर मार्गही काढता येतो. सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणाऱ्या, वारकरी संस्कारात वाढलेल्या अशा युवा नेतृत्वाची आपल्याला आवश्यकता आहे. आपल्याला अशाच सकारात्मक परिवर्तनाची आवश्यकता आहे.
एवढी मार अभिजित पाटलांना निवडून द्यायचा आहे. आपण तगडा उमेदवार आहे बघा.